Bhadgaon तालुक्यातील कोठली येथील युवक रवींद्र पाटील, वय 45, याचा कोठली शेतशिवारात काम करीत असताना सर्पदंशाने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक 1 मे 2025 गुरुवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास हाती आली आहे. त्याचे नातेवाईक विश्वास पाटील यांनी त्यांना भडगाव ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संजय पाटील हे करीत आहेत. मयत रवींद्र पाटील याचे पश्चात आई, वडील, बहीण, पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आज रोजी कोठली येथे त्याचे राहते गावी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास अंत्यविधी पार पडणार आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.